कविवर्य बा भ बोरकर तथा बाकीबाब यांचा आठ जुलै हा स्मृतिदिन. गोमंतकाचं भूषण असाही त्यांचा उल्लेख केला जातो. marathi आणि कोकणी भाषेत त्यांनी कविता लिहिल्या. निसर्ग आणि प्रेम हे त्यांच्या कवितांचे मध्यवर्ती केंद्रबिंदू होते. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती हे पुत्र व्हावा ऐसा या चित्रपटातलं त्यांनी लिहिलेलं गाणं आजही रसिक विसरू शकलेले नाहीत. भारत सरकारनं त्यांना पद्मश्री देऊन गौरवलं. गोवा मुक्तीसंग्रामातही ते सक्रिय होते. त्यांच्या सासाय या संग्रहाला साहित्य अकादमीचं पारितोषिक मिळालंय. marathi साहित्य विश्वामध्ये आनंदयात्री कवी अशी बोरकरांची ओळख होती. काव्यलेखनाबरोबर ललित लेख, कादंबरी, कथा, चरित्रात्मक प्रबंध यावरही त्यांनी लेखन केलं.